आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर औषधं लिहून देतात, बाटली औषधाची, आणि आपण ते पावती घेऊन आपण चिठ्ठी घेऊन मेडिकलमध्ये जातो, मेडिकलवाला औषधाची बाटली देतो. आता एक गोष्ट लक्षामध्ये घ्या, त्या औषधाच्या बाटलीवरती दोन तारखा राहतात. कशाच्या? औषधाची जन्माची म्हणजे पॅकिंगची, दुसरी एक्सपायरी डेट म्हणजे संपण्याची तारीख. कधी छापली जाते हो? दोन्ही तारखा एकाच दिवशी एकाच पानावर एकाच पट्टीवर एकदम छापल्या जातात, जन्माची आणि मृत्यूची तारीख. जसं आपण जन्माला येतो ना, जन्म ज्या दिवशी त्याच दिवशी त्याचा मृत्यू निश्चित केलेला असतो. फक्त आपल्याला निमित्त लागतं मरायचं. एखाद्याचा आयुष्य संपतं म्हणून मरतं, एखाद्याचा ऍक्सिडेंट होतो म्हणून मरतं, एखाद्याला खोकला आला म्हणून मरतं, कधी कधी चहा पिता पिता मृत्यू होतो, कधी कधी चालता चालता मृत्यू होतो, पण मृत्यू मात्र जन्माला येण्याच्या निकाल निश्चित असतो.